विकसित भारत संकल्प रथयात्रेचे नगर परिषद घुग्घुस येथे गुरुवार अठरा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता आगमन झाले. याप्रसंगी नगर परिषद घुग्घुसचे मुख्याधिकारी जितेंद्र गादेवार यांनी फीत कापून उद्घाटन केले आणि पूजा करून रथाचे स्वागत केले.
शाखा व्यवस्थापक श्री वैद्य साहेब आणि नगर परिषदेचे सर्व अभियंता आणि या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झालेले सर्व नागरिक, सर्वांना माझा नमस्कार. भारत सरकारचे जेवढे फ्लॅगशिप स्कीम्स आहेत त्या स्कीम्सची माहिती, त्या योजनांची माहिती देशातील प्रत्येक नागरिकापर्यंत, शहरातील आणि गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत, तळागाळापर्यंत ही माहिती पोहोचावी योजनांची आणि ते नागरिक, प्रत्येक नागरिक त्या योजनाचा लाभ घ्यावा याकरिता भारत सरकारतर्फे विकसित भारत संकल्प यात्रा सुरुवात करण्यात आली. हमारा संकल्प विकसित भारत. दोन हजार सत्तेचाळीस व्या वर्षापर्यंत आपल्याला भारत देश हा विकसनशील देश आहे आज, त्याला आपल्याला विकसित देश करायचा आहे, डेव्हलपिंग नेशनचं डेव्हलप्ड नेशन करायचं आहे. या संकल्प या संकल्पाला ही यात्रा सुरू झालेली आहे. भारत सरकारकडून पीएम स्वनिधी योजना जी सुरुवात करण्यात आलेली आहे, प्रधानमंत्री आत्मनिर्भर निधी योजना, याच्यासाठी आपल्याकडे आतापर्यंत एकशे सत्याऐंशी अर्ज प्राप्त झाले नगर परिषदेकडे. त्याच्यापैकी आपण एकशे तीन अर्ज मंजूर केले. याच्यापूर्वी किंवा आताही कर्ज हवे असेल तर आपल्याला बरेच डॉक्युमेंट्स त्याच्यात द्यावी लागते, गॅरंटर द्यावं लागतात, मॉर्गेजसाठी काहीतरी दाखवावं लागतं. पीएम स्वनिधी योजना अशी योजना आहे जे रस्त्यावर कुठेतरी चप्पल शिवणारे लोक आहे, पाणीपुरी विकणारे लोक आहे, कुठेतरी भाजीपाला विकणारे लोक आहे, फेरीवाले आहेत, ज्यांच्याकडे मॉर्गेज करण्यासाठी काहीच नाही आहे, श्युरिटी नाही आहे, गॅरंटर नाही आहे, अशा लोकांना सुद्धा फक्त आधार कार्ड सादर करा आणि दहा हजार रुपये कर्ज घ्या, अशा प्रकारची योजना आहे. त्याची आपण सेंचुरी पूर्ण केलेली आहे. एकशे तीन लोकांना आपण घुग्घुसमध्ये याचा लाभ दिलेला आहे. अजूनही ही योजना सुरू आहे. आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा.